आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
जय भीम. आज बुद्धगया बनते सिरीसारो कर्जत बुद्धगया मुक्ती आंदोलन पूर्ण देशभर चालू आहे आणि त्या आंदोलनाला पाठिंबा द्यासाठी जे बहुसंख्येनं भीम अनुयायी ते उपासिक उपासिका किंवा भीम अनुयायी इथे जमले आहेत, त्यांना सर्वांना मी मंगलकामना देतो की बुद्धगया मुक्ती आंदोलन हे झालंच पाहिजे आणि पूर्ण जगभरातून प्रतिसाद मिळत आहे. परवाच 500 भिको, थायलंडचे 500 भिको प्रायव्हेट विमानानं बुद्धगयाला आलेले आहेत आणि पूर्ण जगात युनोनं त्याची दखल घेतली आहे. आणि तुम्ही जर आता जर नाही शहाणा झाला तर इथून पुढच्या परिणामाला परिणाम भोगावा लागेल. परदेशात गेल्यानंतर तुम्ही बुद्धाच्या भूमीतून आलो म्हणता आणि इथं तुम्ही सगळ्या बुद्धांच्या पवित्र स्थळावरती कब्जा करून तिथं तुम्ही सिंदूर माखून हिंदूंची मंदिरं, मनुवादी ही ब्राह्मणवादी व्यवस्था निर्माण करताय, तर याला आळा बसला पाहिजे आणि बुद्धाची पवित्र स्थळं ही आमच्या ताब्यात, बौद्ध भिक्खूच्या ताब्यात मिळाली पाहिजे. आणि जिथं बौद्ध भिक्खू आहे तिथं बाकीच्यांचं काय काम आहे? आम्ही तुमच्या मंदिरातला हक्क मागत नाही, पण आमचं जे पवित्र स्थळ आहे ते आम्हाला मिळावं एवढी सर्वांना विनंती करतो आणि आम्हाला ते ताब्यात मिळावं यासाठी आम्ही उग्रपणे आंदोलन करायचं मागं पुढे बघणार नाही, याची सर्वांनी दखल घ्यावी आणि आमच्या आंदोलनाचा विचार करून ते आम्हाला ताब्यात मिळावं असं मी शासनाला विनंती करतो.